वरवर विरोध जरी राणांना करत असाल तरी तुम्ही राणांची मतं खाणार आहे का महाविकास आघाडीच्या उमेदवाराची मतं खाणार आहे?
आम्ही निवडून यासाठी उभं झालो मॅडम.
तर मग शिवसेनेचे असतानाही तुम्ही प्रहारकडनं उमेदवारी का घेतली? तुम्ही आतापर्यंत नगरसेवक म्हणून कार्यकाळ अनुभवला, आता थेट लोकसभेच्या मैदानात तुम्ही उतरलात. तुमची अशी 5 कोणते कामं तुम्ही तुमच्या नगरसेवक पदाच्या कार्यकाळातली सांगू शकता जे लोकसभेच्या स्तरावरती तुम्ही अवलंबून त्याचा अवलंब करू शकता? जिंकून आलात तर कोणतं मंत्रीपद मागाल?
सामाजिक न्याय.
नमस्कार सर, तुम्ही स्वामी समर्थाच्या केंद्रातून सुरुवात केली आहे बाईक रॅलीला, आशीर्वाद मिळतील?
हा हा
काय चॅलेंजेस आहेत समोर?
सदैव असतो आमच्या सत्कर्म करणाऱ्याच्या पाठीशी सदैव ईश्वराचा आशीर्वाद असतो, म्हणूनच त्यांच्या हातून सत्कर्म करत असतात.
सर, तुम्ही मुळातलेच शिवसैनिक आहात, आता टिळा लावून तुम्ही प्रचारात उतरताय, तर मग शिवसेनेचे असतानाही तुम्ही प्रहारकडनं उमेदवारी का घेतली?
हो हो. शिवसेनेकडून असताना आम्ही मुळातले शिवसैनिक आहोत. बच्चूभाऊसुद्धा मुळातले शिवसैनिक आहे. शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ हा होता 1991पासून, परंतु अचानक आमचे नेते आहे अरविंद सावंत यांना या 32-33 वर्षानंतर जाणीव झाली का इथं शिवसेनेची बांधणीच नाही आहे. 6 टर्म 7 टर्म इथं शिवसेनेचा खासदार लढला, 5 टर्म निवडून आला आणि अचानक असं का झालं तर आमच्या इथे थोडीशी महाशक्ती ॲक्टिवेट आहे. त्या महाशक्तीच्या रूपानं आमच्या इथं भाजपची उमेदवारी दिल्या गेली आहे. महाशक्तीच्या प्रभावानेच काँग्रेसची सुद्धा उमेदवारी निश्चित होते आणि शिवसेनेचा मतदारसंघ सोडला जातो. हा जो प्रभाव अमरावती जिल्ह्यातील राजकीय लोकांनी अनुभवला आणि त्याच राजकीय क्षेत्रांनी स्वतःची शक्ती दर्शवण्यासाठी उमेदवार शिवसेनेचा घेतला, पक्षप्रहार घेतला आणि त्याचं रिझल्ट आता समोर आहे.
तुम्ही नेत्यांवर आरोप करताय सेनेच्या की त्यांनी रिपोर्ट,
बिलकुल नाही, वास्तविकता बयान करत आहोत.
मग तुम्ही प्रयत्न केले नाही ठाकरेंकडे की मला उमेदवारी मिळावी म्हणून?
हे तो खूप जुना विषय झाला. आता आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत, ही वस्तुस्थिती आजची. पाठीमागे जाऊन काही उपयोग नाही.
आता महायुतीच्या निमित्ताने शिंदेची शिवसेना नवनीत राणा यांच्या पाठीशी असणार आहे, बळवंत वानखडे यांच्या पाठीशी महाविकास आघाडीमधली ठाकरेंची शिवसेना असणार आहे.
बरोबर.
तुम्ही शिवसैनिक म्हणून मैदानात उतरताय, तुम्ही प्रहारचे उमेदवार आहात, तर तुम्ही कोणतं मतदान स्वतःकडे खेचू शकता?
माझे शिवसैनिक माझ्यासोबत राहतील. आमचं आयुष्य 38-39 वर्षाचं तारुण्य आम्ही शिवसेनेला दिलेलं आहे, हिंदुत्वाला दिलेलं आहे. हे सगळे आमच्यासोबत राहतील आणि कधीही शिवसेनेचंही काम करत असताना जात पात धर्म याच्यावर डोळा न ठेवता आम्ही मानवतेचं कार्य केलेलं आहे आणि ज्या प्रहार पक्ष आहे त्यांचंसुद्धा मानवतेचं कार्य आहे. म्हणून आम्हाला एकही वर्ग विशेष समाजातला असा नाही आहे जो आम्हाला मतदान करणार आहे. सर्व समाजामध्ये आम्हाला मतदान होईल.
तुम्ही आतापर्यंत नगरसेवक म्हणून कार्यकाळ अनुभवला, आता थेट लोकसभेच्या मैदानात तुम्ही उतरलात, काय फरक आहे दोन्ही निवडणुकीत आणि तुम्ही काय उद्देश घेऊन जनतेमध्ये जाताय?
सचोटीने ज्याला काम करण्याची नियत आहे, निष्ठा आहे, त्याला ग्रामपंचायत सदस्य का असेना त्या ठिकाणी चांगलं काम करू शकता. नगरसेवक पदावर काम करत असताना आमदार खासदारांना लाजवता येईल इतकं चांगलं काम मी केलेलं आहे असं लोक म्हणतात.
अमरावतीमधलं ग्राउंड सर्वे असं सांगतोय की मेळघाटमधनं तुम्हाला सर्वाधिक मतदान तुम्हाला मिळू शकतं. मेळघाटसाठी तुमचं काय प्लॅन आहे, काय विजन आहे?
मी मुळात मेळघाट मतदारसंघातलं, माझं जन्मगाव मेळघाट मतदारसंघात आहे. मेळघाट मतदारसंघात शिवसेना पक्षाच्या बांधणीसाठी जवळपास 70-80 शाखा मी आजपासून 25 वर्षा पहिले खोललेल्या आहे आणि त्या अजूनही कार्यरत आहे. मेळघाटातील जनसामान्याच्या बारीक सारीक समस्याची जाणीव मला आहे आणि तेथील नागरिकांना, गावकऱ्यांना काय न्याय देता येईल, तेथील कुपोषण कसं थांबवता येईल, तिथचं स्थलांतर कसं थांबवता येईल याचा मास्टर प्लॅन माझ्याकडे तयार आहे. सेवेची संधी मिळाल्याबरोबर एका वर्षामध्ये त्याची चुणूक आपल्याला दिसेल.
आता अमरावतीमधला प्रचार बघितला, इथलं वारं बघितलं लोकसभेचं, तर प्रत्येक उमेदवार एकमेकांवरती आरोप करण्यात, टीका करण्यात व्यस्त आहे. पण लोकांना, जनतेला या आरोपांमध्ये, टीकेमध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. लोकांना तुमचं विजन काय, तुम्ही लोकांसाठी काय करू शकता हे अपेक्षित आहे. तर तुमची असे 5 कोणते कामं तुम्ही तुमच्या नगरसेवक पदाच्या कार्यकाळातली सांगू शकता जे लोकसभेच्या स्तरावरती तुम्ही अवलंबून त्याचा अवलंब करू शकता?
शिवटेकडी नावाची एक वास्तू अमरावती शहरात आहे, ज्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक येतात. त्या वास्तूला अनेक खासदार आमदार त्या ठिकाणी येत होते, परंतु त्या ठिकाणची समस्या काही निकाली निघाली नाही. तिथे हागणदारी होती, तिथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चौथऱ्यावर जनावरांची कटाई होत होती, त्या ठिकाणी बिर्याणीचे डेग लागत होते, अस्वच्छतेचं साम्राज्य होतं, बेशिस्तीचा कळस होता. त्या ठिकाणी वर्षाकाठी किमान 2 ते 3 मर्डर व्हायचे आणि आठवड्यातून एक गँगरेप व्हायचा, हे जबाबदारीने सांगतो. त्या ठिकाणी आज मी केलेल्या कार्यामुळे कायद्याचं राज्य आलेलं आहे, हागणदारी मुक्त झालेली आहे. एक काळ असा होता ज्यावेळेस सकाळी 11 वाजता पुरुष फिरायला घाबरत होते, आज रात्री 11 वाजता एकटी मुलगी फिरू शकते, इतकं बदल त्यामध्ये घडून आणलेला आहे. आणि हे सर्व करत असताना कुठलाही धाक दपटशा न करता आपल्या कामाच्या शैलीमुळे हे केलेलं आहे. अमरावती महापालिकेतील शिक्षणाचा जो दर्जा आहे तो उंचावण्यासाठी मोठमोठ्या खासदार आमदारांना जमलं नाही, महापालिकेच्या शाळेचा शिक्षणाचा दर्जा उंचावलेला आहे. फेरीवाल्यांचं जे धोरण आहे ते मी माझ्यासाठी माझ्या नावाने पेटंटाईज झालेलं आहे, त्याची अनुकरण अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर जगाला करणं क्रमपात्र होईल. नगरसेवक पदावर काय तरी आमदार, खासदार, मंत्री यांच्या ज्याने जे शक्य झालं नाही ते कामं आम्ही केलेले आहे.
तुम्ही आता हे बघा, तुमची आव्हान आहे तुम्हाला समोर महायुतीचा उमेदवार आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. असं बोललं जाते की तुम्ही खरं तर वरवर विरोध जरी राणांना करत असाल तरी तुम्ही राणांची मतं खाणार आहे का महाविकास आघाडीच्या उमेदवाराची मतं खाणार आहे?
आम्ही निवडून यासाठी उभं झालो मॅडम, आम्ही मतं नाही खात, आम्ही निवडून येणारे लोक आहोत.
<laughs> अपंग बांधवांसाठी तुमचं काय विजन आहे? कारण की तुमची हिस्ट्री
आम्ही आयुष्य आमचं अपंग कल्याणामध्ये गेलं आहे. आमचं स्वतःचं पदावर असलेलं मूकबधीर विद्यालय आहे. गेल्या 40 वर्षापासून मूकबधिरांची सेवा करत आहोत, अपंगांची सेवा करत आहोत आणि हे आमच्या रक्तामध्ये आहे.
जिंकून आलात तर कोणतं मंत्रीपद मागाल?
सामाजिक न्याय.
लगावबत्तीच्या माध्यमातून तुम्ही अमरावतीच्या मतदारांना काय मेसेज द्याल?
अमरावतीच्या मतदारांनी सतसत विवेक बुद्धीने तुम्हाला तुमच्यासाठी मालक निवडायचा आहे का तुम्हाला कार्यकर्ता निवडायचा आहे, हे अमरावतीच्या जनतेने सतसत विवेक बुद्धीने विचार करून मतदान करावं.
धन्यवाद.